नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सोनवणे आपलं सर्वांचं आपल्या अधिकारी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एकूण चारशे नव्वद पदांची जाहिरात आलेली आहे आणि त्यासंबंधीची जी माहिती आहे ती आपल्याला सविस्तरपणे यामध्ये घ्यायची. तर लक्षात घ्या, एकूण चारशे नव्वद पदांसाठीची गट क आणि गट ड यासाठीची जी जाहिरात आहे ती आजच्या दिनांकाला आलेली आहे. त्यासाठी जो तुम्हाला अर्ज करायचा आहे दहा जून ते तीन जुलैपर्यंतचा जो एक प्रकारे दिनांकाचा तारखेचा पूर्ण कालावधी जो आहे तो त्यामध्ये नमूद केलेला आहे. तर पात्रता आणि जी परीक्षेचा पॅटर्न आहे तो आपण थोडक्यामध्ये बघू. थोडक्यात सविस्तर जी जाहिरात आहे मी त्यामध्ये तुम्हाला खोलवर सांगणार नाही, परंतु यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे तर अशा प्रकारची पूर्ण पदं आहेत, लक्षात घ्या. त्यामध्ये काही जे मेडिकल पोस्ट आहेत आणि काही इंजिनिअरिंग पोस्ट आहेत. त्यामध्ये जर तुम्ही इंजिनिअरिंग पोस्टचा जर थोडक्यात भाग बघितला तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिलचा, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल असे एकूण सिव्हिलच्या अठ्ठावन्न जागा, त्यानंतर इलेक्ट्रिकलच्या बारा आणि मेकॅनिकलच्या आठ जागा अशा त्यात नमूद केलेल्या आहेत. बाकी इतर ज्या आहेत नॉन मेडिकल नॉन इंजिनिअरिंग कॅटेगरीच्या काही ज्या पोस्ट आहेत अशा एकूण पोस्टचा सविस्तर भाग त्यामध्ये दिलेला आहे. आणि टोटल जे पोस्ट आहेत, टोटल पोस्ट आहेत एकूण चारशे नव्वद, लक्षात घ्या. त्याचा अर्ज करण्याचा जो कालावधी आहे सुरुवात आहे दहा जूनपासून, अंतिम दिनांक आहे तीन जुलैपर्यंतचा. आणि यामध्ये जो परीक्षेचा पॅटर्न आहे तो थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, महत्त्वाचा भाग तिथे आहे. तर इथे पूर्ण लेखी परीक्षेसाठीचा जो पदनिहाय अभ्यासक्रम आहे तो आपण नमूद केलेला आहे आणि यामध्ये सविस्तर ज्या पोस्ट आहे त्या पोस्ट डिटेल सिलेबस त्यामध्ये मेन्शन केलेला आहे. तर general knowledge Maharashtra municipal corporation act आहे नाईन्टीन फोर्टी नाईनचा, त्यासोबतच बाकीचा तुमचा मेडिकलचा त्यामध्ये सिलेबस असेल आणि टेक्निकल जर पोस्ट असतील तर त्यामध्ये हा जो पॅटर्न आहे इथून खालचा हा पूर्ण टेक्निकल पार्ट आहे, लक्षात घ्या. जसं इथे मेडिकलमध्ये मेडिकलचा सिलेबस दिलेला आहे त्या पद्धतीने पूर्ण इंजिनिअरिंग पोस्ट ज्या आहेत त्यामध्ये इथे टेक्निकल सिलेबस दिला आहे. जी के आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट जो आहे तो ॲज it is तिथे मेन्शन केलेला आहे. तर राहिला पार्ट जो तुमचा सिलेबसचा आहे त्या अनुषंगाने आपण नंतर पुढे बघूया थोडक्यामध्ये. पण इथे तारखेचा भाग तुम्हाला मी सांगितलं आहे, पोस्टच्या बाबतीमध्ये डिटेल इथे दिलेला आहे ऑलरेडी. जो प्रत्येक पोस्टसाठीचा क्रायटेरिया आहे तो पोस्टच्या खाली मेन्शन केला आहे की तुमची अर्हता काय आहे त्या पोस्टसाठी, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असायला हवं, एक्सपिरियन्स जर असेल तर तो कुठला असायला हवा, अशा बाबतीमधला पूर्ण डिटेल तो पार्ट त्या ॲडमध्ये दिलेला आहे. तो एकदा बघून घ्या, मी तो इथे तुम्हाला सांगणार नाही, त्यामध्ये आपल्याला जास्त वेळ घालायचा नाही. महत्त्वाचा भाग जो आहे तो आपला अभ्यासक्रम आणि परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न लक्षात घ्या. इथे तुम्हाला ऑलरेडी जो पॅटर्न मी इथे सांगितलाय तर हा त्याच पद्धतीने थोडक्यात आपण कुठला एक बघूया. आता समजा सिव्हिल इंजिनिअरिंगचा ज्युनियर इंजिनिअरचा पार्ट यामध्ये दिला आहे, तर इथे लक्षात घ्या टोटल जे तुमचे हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्याला मार्क्स असणार आहेत दोनशे. यामध्ये निगेटिव्ह वन फोर्थ अशा पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. आणि जर तुम्ही बघितलं कुठलंही ज्युनियर इंजिनियर सिव्हिल असेल, इलेक्ट्रिकल असेल, त्यासोबतच मेकॅनिकल असेल, तर पहिला दोन पार्ट इतरही पोस्टसाठीचा जो पहिला दोन पार्ट आहे त्यामध्ये जी के आणि ॲक्ट जो आहे कुठला, तर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा मेन्शन आहे ऑलरेडी आणि त्यासोबतच तुमचा टेक्निकलचा पोर्शन यामध्ये दिला आहे. तर इथे लक्षात घ्या हे जे शंभर एम सी क्यूज आहेत यामध्ये फोर्टी सिक्स्टीचा पॅटर्न आहे. हा जो पॅटर्न आहे फोर्टी सिक्स्टी. आता फोर्टी सिक्स्टी म्हणजे काय, पहिला जो फोर्टी आहे हा तुमचा नॉन टेक्निकल असणार आहे आणि जो सिक्स्टीचा पॅटर्न आहे हा टोटली तुमचा टेक्निकल पॅटर्न असणार आहे. तर फोर्टीमध्ये तुमचा जी केचा पार्ट असेल, म्युनिसिपल ॲक्टचा पार्ट असेल, इतर तुमचा जर इन्क्लुडेड केलं त्यांनी तर रिजनिंग, मराठी, इंग्लिश असा पॅटर्न त्यामध्ये दिलेला असेल. आणि सिक्स्टी जो आहे तो तुमचा हा जो टेक्निकल पोर्शन आहे, तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जे सब्जेक्ट तुम्ही शिकलात त्या सिलेबसच्या बेसिसवर तुमचे एकूण साठ प्रश्न असणार आहेत. एका प्रश्नाला दोन मार्क याप्रमाणे शंभर प्रश्न असतील आणि वेटेज जे असणार आहे दोनशे मार्काचं. आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जे आहे ऑलरेडी तुम्हाला ज्या पद्धतीने ते मी सांगितली की one fourth negative mark system ही असणार आहे. परीक्षा ही टी सी एस मार्फत होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही काठिण्य पातळीचा जर विचार केला तर टी सी एसचे पूर्व पेपर जर तुम्ही आत्तापर्यंत बघितले असतील तर तुम्हाला लक्षात येईल की पॅटर्न एकदम सोपा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे जो परीक्षेचा लेवल जो म्हणूया आपण तर इझी टू मॉडरेट ह्या लेवलचा तो असेल, याच्या पलीकडे तो जाणार नाही. टी सी एसचा आतापर्यंत पॅटर्न एक वेळा तुम्ही बघून घ्या. आणि हे जे तुम्हाला पॅटर्न जो आहे यातला जो म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट जो आहे आपल्या अधिकारी चॅनलवर मी तो ॲक्ट ऑलरेडी तिथे पी डी एफ अपलोड केली, बाकीचा सिलेबस पण तिथे अपलोड केलेला आहे, जाहिरात जी आहे सविस्तर ती पण अपलोड केली आहे. तुम्हा विद्यार्थ्यांना कॉर्पोरेशन ॲक्ट शोधायची आवश्यकता नाही आहे. आपल्या अधिकारी चॅनलवर जर तुम्ही तिथे बघितली तर पूर्ण ती पी डी एफ तिथे मेन्शन केलेली आहे. त्यामध्ये जर त्याचा आणखी काही आपण म्हणूया परीक्षेचे एम सी क्यूज असतील किंवा काही डिटेल दुसरा काही पॅटर्न मिळाला तो पण आपण लवकर लवकर आपल्या चॅनलवर अपलोड करूया. सविस्तर जाहिरात आणि इतर गोष्टी त्यावर पण दिलेल्या आहेत, तेवढं तुम्ही एक वेळ बघून घ्या. आणि त्यानंतरचा पुढचा जो काही अपडेशनचा पार्ट असेल त्यावर आपण नक्कीच लवकर भेटूया. ठीक आहे, तर सध्या आपण इथे थांबूया, लवकर पुढच्या अपडेटसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.